आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
आज 25 जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त परभणीतल्या इंदिरा गांधी क्रीडा संकुल इथं आज कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी निवृत्ती गायकवाड, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे आदींची उपस्थिती होती. प्रत्येक नवमतदारानं मतदार यादीत आपलं नाव नोंदवून मतदान करणं आवश्यक आहे. लोकशाही टिकविण्यासाठी मतदान करणं हे आपलं प्रथम कर्तव्य मानून सहभागी व्हावं, असं आवाहन करून समाजातील वंचित घटकांनाही या प्रक्रियेत सहभागी करून घेणं आवश्यक असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमात शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध संदेशाचे फलक, मतदान जागृतीच्या घोषणा देत शाळेपासून प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियमपर्यंत प्रभात फेरीचं आयोजन केलं. यामध्ये मतदार जनजागृतीपर गीतं, पोवाडा, नाटिका, विद्यार्थिनींनी सादर केलेले पथनाट्य आदींचा समावेश होता. तर पोखर्णी नृसिंह येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनींनी मतदार यादीत नाव नोंदणी करण्यासाठी व दुरुस्तीसाठीच्या प्रक्रियेविषयी प्रबोधनपर पथनाट्य सादर केलं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी उपस्थितांना शपथ देत मार्गदर्शन केलं.
आज 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवसानिमित्त या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये मतदारांना जागृत करण्यासाठी, त्यांना आवाहन करण्यासाठी एक चांगला कार्यक्रम निवडणूक शाखा, परभणी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत घेण्यात आला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, नागरिक, शिक्षक उपस्थित होते. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आपली परभणी जिल्ह्याची मतदार यादी 23 जानेवारीमध्ये रोजी अंतिम प्रसिद्ध झालेली आहे. आपण सर्वांनी सदर मतदार यादीमध्ये आपले आपले स्वतःचं नाव आहे की नाही, आपल्या कुटुंबियाचे नाव आहे की नाही, आपले नातेवाईक यांचं नाव आहे की नाही याची खात्री करावी आणि जर अद्यापही आपलं नाव त्यामध्ये नसेल तर आपण फॉर्म नंबर 6 भरून आपलं नाव त्यामध्ये निश्चितपणे समावेश करू शकतो.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पिंगळी येथून अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीला पोलिसांच्या पथकानं पंढरपूर तालुक्यातल्या खरसोली या गावातून ताब्यात घेतलंय. 25 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजच्या सुमाराला ताडकळस पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलीस विधी संघर्षग्रस्त बालकानं अज्ञात कारणासाठी कशाचं तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेलं अशी तक्रार दाखल झाली होती. पोलिसांनी या तक्रारीच्या आधारे गुन्हा दाखल केला. अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याचं ओळखून सदर अल्पवयीन मुलीचा तात्काळ शोध घेण्याचे आदेश पोलीस अधीक्षक श्रीमती रागसुधा आर यांनी दिले. त्या आधारे ताडकळस पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कपिल शेळके, पोलीस उपनिरीक्षक शिवकांत नागरगोजे, अंमलदार भगवान चोरघडे व अंमलदार गणेश कोटकर, सादेक मोहम्मद व सायबर सेलच्या कर्मचाऱ्यांनी तपास सुरू केला. तेव्हा ती अल्पवयीन मुलगी पंढरपूर तालुक्यातील खरसोली या गावी असल्याची माहिती मिळाली. या पथकानं त्या मुलीस तेथून तातडीनं ताब्यात घेतलंय.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाच्या मुख्य शासकीय कार्यक्रमात परभणी पोलीस दलातील श्वान टायसन याचा डॉग शोची प्रात्यक्षिकं आयोजित करण्यात आली आहेत. परभणी पोलीस दलातील श्वान टायसन यानं जनमानसात परभणी जिल्हा पोलिसांची सातत्यानं मान उंचावली आहे. विशेषतः अनेक गुन्ह्यात चोरी, खून प्रकरणांमध्ये त्यांना अनेक गुन्हे उघडकीस आणण्यात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. परभणी पोलीस दलाच्या श्वान पथक क्राईमचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राजू ननवरे हे असून त्यांच्या समवेत मोलाचं कार्य करणारे श्वान टायसन हे कार्यरत आहेत. त्यावर प्रथम police head constable Ramchandra Jadhav व त्याचे दुय्यम हस्तक पोलीस शिपाई सादेक खान पठाण यांनी चोरी, खून यासारखे अनेक गुन्हे उघडकीस आणून चोख कामगिरी बजावली आहे. अलीकडंच श्वान टायसन यानं महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे निमित्त गोरेगाव इथं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. राज्यपालांच्या हस्ते या कामगिरीबद्दल उत्तेजनार्थ सुवर्णपदक सुद्धा प्रदान करण्यात आलंय. प्रजासत्ताक दिनानिमित्त परभणीच्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियमवर श्वान टायसन अडथळ्यांचे व काउंटिंग स्पीक व जिगजॅग डॉग शो प्रात्यक्षिक सादर करणार आहेत.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
प्रजासत्ताक दिनानिमित्त शुक्रवार 26 जानेवारी रोजी येथील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम मैदानावर ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय कार्यक्रम संपन्न होणार आहे. सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी ध्वजारोहण होणार असून या कार्यक्रमाला नागरिकांनी 10 मिनिटे अगोदर उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
आज 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिनाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमामध्ये मतदान जनजागृती कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट सहकार्य केल्याबद्दल जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते छायाचित्रकार उत्तम बोरसुरीकर यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला आहे. याप्रसंगी उपजिल्हाधिकारी निवृत्ती गायकवाड, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यात 31 जानेवारी ते 18 फेब्रुवारी या कालावधीत सय्यद तुराबुल हक्क साहेब उर्स यात्रा भरते. या कालावधीत राजकीय पक्ष व संघटनांच्या वतीनं आंदोलनं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसंच सध्या मराठा, लिंगायत, धनगर समाजाला आरक्षण मिळावं याकरिता मोठ्या प्रमाणात मोर्चे, निदर्शने, आंदोलनं व बंदचं आयोजन करण्याची शक्यता असल्यामुळं कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून परभणी जिल्ह्यात या कालावधीत शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक रागसुधा आर यांनी कलम 36 मुंबई पोलीस कायद्यान्वये प्राप्त झालेल्या अधिकारानुसार, परंतु कलम 33 अन्वये कोणत्याही नियमाचे किंवा आदेशाचे उल्लंघन होणार नाही अशा रीतीनं 31 जानेवारी ते 18 फेब्रुवारीपर्यंत परभणी जिल्ह्यात सर्व ठाणे स्वाधीन अंमलदार किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना मुंबई पोलीस कायद्याप्रमाणे विशेष अधिकार देण्यात आले आहेत. लेखी किंवा तोंडी आदेश आपापल्या हातीत देण्याचे अधिकार संबंधित अधिकाऱ्यांना राहतील असंही पोलीस अधीक्षकांनी कळविले.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
MPSCच्या नुकत्याच लागलेल्या निकालात गंगाखेड आणि पालम तालुक्यातल्या गुणवंतांनी यश संपादन केलंय. यातील उपजिल्हाधिकारी, तहसीलदार व विस्तार अधिकारी पदासाठी पात्र ठरलेल्या यशवंतांचा गंगाखेड इथं गौरव केला जाणार आहे. साई सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं शुक्रवारी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. गंगाखेड येथील संत सावतामाळी मंदिरात हा कार्यक्रम 26 जानेवारी रोजी होईल. बाजार समितीचे माजी सभापती बाळ चौधरी हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहणार असून उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, पोलीस उपाधीक्षक दिलीप टिपरसे यांच्या हस्ते हा गौरव केला जाणार आहे. उपजिल्हाधिकारी पदासाठी पात्र ठरलेल्या शीतल घोलप, तहसीलदार पदासाठी पात्र ठरलेले विकास कुकडे, विस्तार अधिकारी पदासाठी पात्र ठरलेले विशाल सुरवसे, तसंच वैद्यकीय क्षेत्रातील यशवंत doctor Nilesh Gore, doctor Pratiksha Gursali, doctor Ruturaj Gadgil, doctor Bharat Shinde, doctor Sanket Idate, doctor Omkar Paldewar, doctor Ankita Avati, doctor Priyanka Jadhav, doctor Sneha Yadav यांचाही याप्रसंगी गौरव केला जाणार आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
जिंतूर तालुक्यातील मांडवा येथील दोन अल्पवयीन अपहृत मुलं शोधण्यात जिंतूर पोलिसांना यश आलंय. मांडवा येथील मधुकर गायकवाड यांनी 15 जानेवारी रोजी सकाळी पोलीस ठाण्यात एक तक्रार दिली. त्यातून अल्पवयीन मुलगा व त्याच्या शेजारील मित्राचा अल्पवयीन मुलगा हे दोघं महादेव मंदिराकडे जायचं आहे असे सांगून घराबाहेर पडले, मात्र परत आलेच नाहीत. कुटुंबियांसह नातेवाईक व मित्रपरिवारानं शोध घेतला, परंतु ते दोघंजण आढळून आले नाहीत. कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं या दोघांना पळवून नेलं असा अंदाज वर्तवण्यात आला. जिंतूर पोलिसांनी 20 जानेवारी रोजी या प्रकरणात गुन्हा दाखल केला व पोलीस अधीक्षक रागसुधा आर यांच्या आदेशाप्रमाणे एका पथकानं तपास सुरू केला. जिंतूर पोलिसांनी या मुलाच्या शोधपत्रिका गावोगावच्या बसस्थानक आणि वर्दळीच्या ठिकाणी लावल्या. तसेच सोशल मीडियातूनही मोठ्या प्रमाणात क्लिप व्हायरल करण्यात आल्या. त्यानंतर गोपनीय माहिती मिळाल्यापाठोपाठ जिंतूर पोलिसांनी या दोन अल्पवयीन मुलांना बीड जिल्ह्यातल्या पोहनेर येथून ताब्यात घेतलं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Maharashtra राज्य तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या हिवाळी 2023चा निकाल नुकताच जाहीर झाला असून यात श्री शिवाजी तंत्रनिकेतननं घवघवीत यश संपादन केले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखली आहे. यात इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशन विभागातील तृतीय वर्षातील विशाल माने यानं 94.21% गुण घेऊन जिल्ह्यात प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. तर शेख तौकीर, शेख आयान, प्रथमेश चांदसकर, रिद्धी कुलकर्णी, श्रद्धा मस्के, सुमित आहेरवाडकर, अथर्व इजाते, गौरी मनसोडे, अभिषेक चौरे, रितेश गोगरे आदी विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. या यशाबद्दल आमदार प्रकाश सोळंके, आमदार सतीश चव्हाण, अनिल लखाते, प्राचार्य शाहिद ठेकिया आदींनी अभिनंदन केलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani जिल्हा पोलीस दलातील पोलीस उपाधीक्षक राजेंद्र श्रीरंग शिरतोडे यांना पोलीस खात्यातील अत्यंत प्रतिष्ठेचा समजला जाणारा राष्ट्रपती पोलीस पदक पुरस्कार जाहीर झाला आहे. पोलीस उपाधीक्षक शिरतोडे यांनी यापूर्वी मुंबई आणि वर्धा पोलीस दलात कार्यरत असताना उत्कृष्ट असं कार्य केलंय. विशेषतः बॉम्बस्फोटाच्या घटनांमधूनही चमकदार अशी त्यांनी कामगिरी केली होती. त्यामुळेच राष्ट्रपतीचं हे पदक शिरतोडे यांना जाहीर झालंय.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
सोनपेठच्या कैलासवासी रमेश वरपुडकर महाविद्यालय इथं मतदार जनजागृती सप्ताहानिमित्त घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेत प्रथमेश शिवमल्हार वाघे याचा महाविद्यालयातून तृतीय क्रमांक आलाय. रमेश वरपुडकर महाविद्यालयात 25 जानेवारी रोजी मतदार जनजागृती सप्ताहाच्या समारोपीय कार्यक्रमात सोनपेठ न्यायालयाचे न्यायाधीश SP Munde यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन प्रथमेश वाघे यांचा गौरव करण्यात आला. यावेळी तहसीलदार सुनील कावरखे, प्राचार्य वसंत सातपुते, प्राचार्य शेख शकीला, नायब तहसीलदार गोकुळ कोठुळे, रामेश्वर कदम, मुकुंदराज पाटील आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.